ह्या अंबरनाथमध्ये भ्रष्ट अधिकारी असा तडवी, हा तडवी गेल्या 15 वर्षापासून अंबरनाथ शहरामध्ये स्वतःची मनमानी करतो आणि स्वतःचं राज्य निर्माण, ठेकेदारांच्या बरोबर हा स्वतः कॉन्ट्रॅक्टमध्ये सामील आहे, त्यांच्याबरोबर पार्टनरशिपमध्ये. हा नालायक अधिकारी अंबरनाथ शहराला नको आहे, कारण की एका अधिकाऱ्यामुळं पूर्ण अंबरनाथ शहराचं आणि हा नगरपालिकेचं नाव बदनाम होतोय.
अंबरनाथ पालिकेतील शहर अभियंता राजेश तडवी हा भ्रष्ट अधिकारी असून त्याचे ठेकेदारांशी आर्थिक संबंध आहेत, त्यामुळे हा नालायक अधिकारी अंबरनाथमध्ये नको अशी मागणी करीत शुक्रवारी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी रिक्षाचालकांसह पालिकेत घुसण्याचा प्रयत्न केला. या अधिकाऱ्याची वेळीच बदली न केल्यास शहर बंद करून रस्त्यावर उतरण्याचा इशारा पाटील यांनी दिलाय. अंबरनाथ शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरले. गटाराचं काम अपूर्ण अवस्थेत आहे, तर विविध कारणांमुळे रस्ते खोदून ठेवलेत. त्यामुळे रिक्षा चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागते. याबाबत 6 महिन्यांपासून पाठपुरावा करूनही पालिका प्रशासन लक्ष देत नसल्याचा आरोप करीत शुक्रवारी रिक्षा चालकांनी थेट पालिकेवर धडक दिली. रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो रिक्षा चालकांनी सुरक्षा यंत्रणा भेदून थेट पालिका मुख्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवल्यानं काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर संतप्त आंदोलकांनी पालिकेच्या पायऱ्यांवर ठिय्या मांडला.
गेले 6 महिन्यापासून आम्ही पाठपुरा करतोय, पत्रव्यवहार करतोय. पावसाळ्याचा काळ आहे, पावसाळ्यामध्ये अंबरनाथ शहरामध्ये असंख्य खड्डे झालेत. खड्ड्याच्या संदर्भात जागोजागी झाडं वाढले, स्टँड आहेत आमचे. आज अंबरनाथ शहरामध्ये ईस्ट वेस्टला स्टँडच्या ठिकाणी मोठी मोठी झाडं झालेत. विद्युत पोळवरची लाईटी बंद आहेत. आम्ही 6 महिन्यापासून पाठपुरा करतोय का तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या, खड्डे मुक्त करा, खड्डे बुजून घ्या. जे खड्डे आहेत, जी इमर्जन्सी जे खड्डे आहेत त्याच्या कारण इथल्या अंबरनाथच्या नागरिकांना चालायला त्रास होतो, रिक्षा चालकांना रिक्षा चालवायला त्रास होतो. पावसाळ्यामध्ये असंख्य रिक्षा चालकांचा मेंटेनन्स वाढतो, कारण की खड्ड्यांमध्ये गाडी आदळून आदळून पुढचे टायराची स्प्रिंग वगैरे पडणं, आज म्हणजे बरेचसे स्क्वेअर पाटाचं नुकसान होतो. रिक्षा चालकांचा त्याच्यावरती खर्चही भरपूर होतो. आम्ही वारंवार तक्रार करून नगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपालिकेचे सीओ वारंवार आम्हाला चॉकलेट देतात. हे सगळे चॉकलेट बहादूर अधिकारी आहेत. आम्हाला या अधिकाऱ्यांची अंबरनाथमध्ये काहीच जागा नाही पाहिजे आमची.
अखेर पालिकेच्या लेखी आश्वासनानंतर रिक्षा संघटनेचं हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. उद्यापासून शहरातील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात येईल असं लेखी आश्वासन पालिका प्रशासनानं दिलं. News update, Ambernath.